पण कारण नसताना मला त्याच्यामध्ये ट्रोल करायचं काम चाललेलं आहे. आपण काल पण मी दिवसभर मंत्रालयामध्ये होतो. 1,50,000 मुलामुलींची भरती महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये, म्हणजे पोलीस असेल, talathi असेल, शिक्षक असेल, अनेक, मी आता सगळ्यांची नावं घेत नाही, ह्यांची चालू आहे. पत्रकार मित्रांनो, आपल्यामार्फत मला तर सगळ्या तरुणांना, तरुणींना, महाराष्ट्रातल्यांना सांगायचं आहे, मी आता ज्या सत्ताधारी पक्षात आहेत, आमचे जे विरोधक आहेत त्यांना पण अशा उकळ्या फुटतात आणि काही पण व्हॉट्सॲपमध्ये किंवा सोशल मीडियावर काही वेगळ्या पद्धतीनं बातम्या पसरवतात. झालंय काय, मी काल आढावा घेत असताना आरोग्य विभागाचा किंवा वेगवेगळ्या वैद्यकीय शिक्षण विभागाचे असे आढावे घेत होतो. आपले असणारे हॉस्पिटल, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय असे जे काही आहेत तिथं एवढा स्टाफ कमी आहे. काल आम्ही ते सगळं बघितलं तर काही हजार स्टाफ कमी आहेत. आता ते स्टाफ भरण्याची प्रक्रिया ही चालू आहे. काही ठिकाणी आपण टीसला, टाटा कंपनीला सांगितलेलं आहे, 3 कंपन्या आपण त्याच्यामध्ये निवडलेल्या आहे आणि शिवाय MPSC. मी आपल्याला सांगतो की काही काही ठिकाणी ताबडतोब माणसं लागतात. उदाहरणार्थ शिक्षक भरती आता 30,000ची आहे. मागे पण शिक्षक भरतीमध्ये मागच्या सरकारच्या काळामध्ये काय घडलं आणि कुणाकुणावर त्याच्यामध्ये ॲक्शन घेण्यात आली हे सगळं आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. कधी कधी काही जण कोर्टात जातात आणि कोर्टाने मग काही सूचना केल्या तर त्याचं पालन करावंच लागतं, कारण ते त्यांचे आदेश असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी करत असताना काही बाबतीत आम्ही शिक्षण विभागाच्या बद्दल नवीन शिक्षकांची भरती होईपर्यंत मुलांना सांगता येत नाही की बाबा आता ते शिक्षकाची भरती होईपर्यंत तुम्हाला त्या विषयाला शिकवायला कुणी नाही, म्हणून आम्ही रिटायर झालेल्यांना तात्पुरतं, नीट ऐका, रिटायर झालेल्यांना तात्पुरतं आपण त्या ठिकाणी घेतलं. तशा पद्धतीनं पोलीसच्या मध्ये किंवा कुठल्याही इतर वर्गामध्ये भरती करत असताना भरतीला जर 6 महिने, 4 महिने काही काळ द्यावा लागतो, नाहीतर लगेचच कोणी PIL करतं, कोर्टात जातं, अनुशेषाचा प्रश्न असतो, बिंदू नियमावली त्या ठिकाणी सांभाळावी लागते. त्याच्यात आपल्या कुठल्याही घटकाचा schedule caste, schedule tribe, NT, OBC, open ह्याच्यामध्ये कुणाचा शंका कुशंका राहता कामा नये, म्हणून काही बाबतीमध्ये तातडीनं लोकं लागतात, तर ते घेण्याच्या करता मधल्या काळामध्ये निर्णय घेतला गेला.
तो निर्णय आत्ताच्या काळातला नाही, माझ्याकडे आत्ता पेपर नाही आहे. तो निर्णय मागच्या सरकारच्या काळात आहे. त्या काळामध्ये कुणाकुणाच्या सह्या आहेत हे देखील मी दाखवायला तयार आहे. आज मात्र ते सरकारमध्ये नाही की लगेच आमच्या नावाने पावत्या फाडायचं काम सुरू झालं आहे, आम्हाला बदनाम करण्याचं काम सुरू झालं आहे. मलाही कळतंय, मी पण महाराष्ट्रात 30-32 वर्ष काम करतोय. तरुण तरुणींचे काय प्रश्न आहेत, बेरोजगारीचे काय प्रश्न आहेत, हे सगळे आमच्याही डोळ्यासमोर आहेत. त्याच्याकरताच ते दूर करण्याच्याकरता जे आज 1.5 लाख तरुण तरुणींची भरती आपण त्याच्या संदर्भातली करतोय. परंतु काही काही जागात आज डॉक्टर समजा 31 तारखेला रिटायर झाला तर तिथं लगेच डॉक्टर द्यावा लागतो, तिथं काही डॉक्टर 4 महिन्यांनी येईल वगैरे थांबावं लागत नाही. म्हणून काही बाबतीमध्ये तात्पुरत्याच्या जागा रेग्युलर जागा भरेपर्यंत आपण तिथं तो निर्णय घेतला, कायमचा नाही. कारण कॉन्ट्रॅक्टर म्हणल्यानंतर हा समजा कॉन्ट्रॅक्ट ह्याला मिळालं तर आम्ही सांगणार की 4 महिने तुझा माणूस दे, आमचा माणूस रुजू झाला की आम्ही त्याला सोडून देणार. हे लक्षात घ्या. ते काही आलं नाही. मी बोलताना बोलून त्याच्यामध्ये एक बोललो किंवा असं असं आहे, परंतु वस्तुस्थिती सांगितली. परंतु ती भूमिका मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शिंदेंची पण नाही, देवेंद्र फडणवीसांची पण नाही आणि माझी पण नाही. त्याच्यामुळं कारण नसताना गैरसमज करण्याचं काही कारण नाही. मी तरुण तरुणींना आव्हान करीन की बाबांनो, ह्याच्यावर तुम्ही कुणी जे आमच्यावर टीका टिप्पणी करतात त्याच्यावर विश्वास ठेवू नका. 1.5 लाखाची भरती आपण करतो.